मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
खूप दिवसांनी काहीतरी आवडीचं असं खाऊ वाटत होतं, म्हणून मी आज माझ्या आवडीचा मस्तपैकी असा वांगीचा भरत बनवलेला आहे. वांगीचा भरीत आहे ना मला खायला खूप आवडतं. म्हणजे जेव्हा पण ही मी रेसिपी बनवते ना, म्हणजे मी दोन तीन भाकरी किंवा चपाती तर एक्स्ट्राच खाते, कारण इतकी ही चव बनते ना ही रेसिपी. आणि एकदम गावरान पद्धतीने दाखवलेलं आहे. माझी आई जशी बनवते ना एकदम त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वांग्याची भरीत कशी बनवायची. तर एकदम गावरान पद्धतीने सांगितलेलं आहे. खाल्ल्यावर आहे ना तोंडाला चव तर येईलच, सोबत एक्स्ट्रा चपाती पण खाणार, मन पोट भरणार पण मन नाही भरणार, इतकी चव लागते ही रेसिपी. आणि जे वांगं खात नाही किंवा वांगं त्यांना आवडत नाही, एकदा त्यांना हे करून नक्की द्या. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते की त्यांचा तरी फेवरेट होऊन जाईल, त्यांना नक्की ही रेसिपी आवडेल.
चला आजची रेसिपी सुरू करूया.
चला तर मग सुरू करूया.
तर आज बनवणार आहोत भरीत, कांदा भरीत बनवणार आहे. तर त्यासाठी कांद्याची पात घेतलेली आहे, ताजी एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहे. कांद्यासकट आहे बघा. आणि इथं घेतलेले आहेत दोन वांगी, भरताची दोन वांगी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले. इथं घेतलेले आहे कोथिंबीर, दोन कांदा घेतलेले आहेत, लसूण एक गड्डा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्या पाच. तर आपण पहिलं वांगी भाजून घेऊया. तर वांगी भाजायच्या आधी असं एक कट करू घेऊया, अशी दोन कट करायचे दोन्ही वांग्याशींना. आता ह्याला वर जरा जरा तेल लावायचं. तेल लावल्याने काय लगे भाजतं या. भाजून घेऊया वांगी. दोन्ही वांग्यांना तेल तेल लावून घेतलेलं आहे. वांगी अशी फिरवून फिरवून का नाही भाजून घ्यायचे. आता इकडे वांगी भाजूस तर आपण कांद्याची पात, कांदा कापून घेऊया. कांदा बारीक असा कापून घेऊया.
कांदा कापून घेतलेला आहे, साईडला ठेवून देऊया आणि पात कापून घेऊया. तर पात बी कापून घेऊया. पात बी कापून घेतलेले आहे. घेतलाय खलबत्ता, मिरच्या आणि लसूण कुटून घ्यायचा. मोडून टाकूया मिरच्या, म्हणजे लगेच बारीक होतात. कुटून घेऊया. आता लसूण आणि ही बारीक कुटून घेतलेला आहे बघा हिरवी मिरची. आता ह्याला बी ठेवूया साईडला. कोथिंबीर बी कापून घेतलं, सगळी तयारी केलेली आहे, छान भाजली गेलेली आहे. तर आता गॅस करूया बंद. गॅस बंद केलेला आहे. थोड्या वेळात नाही जरा झाकायचं असं, म्हणजे सालपाट लगेच निघतंय त्याचं. तर काढूया आता सगळं सालपाट काढून घेऊया याचा. आता वांगी सोलून घेतलेले आहेत. आता ह्याचं देठ बी काढून घ्यायचं चाकून. आता देठ काढून घेतलेलं आहे तर कापून घेऊया. आधी तर बघा किडकी बिडकी वांगी आहेत का, तर अजिबात किडकी नाही काय नाही, छान भाजलेले आहेत. हे पहा किडकी नाही ते. त्याला बारीक असं कापून घेऊया. असं बारीक करून घेतलं, चांगली भाजली की नाही लगेच बारीक होत आहे. बारीक झालेला आहे. आता गॅसवर ठेवले कढाई, कढाईमध्ये गरम झाल्यावर तेल बी ओतलेलं आहे. आता तेल गरम झाले आहे, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, थोडंसं हिंग, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, कांदा, अर्धा कांदा ठेवायचा आणि अर्धा भाजून घ्यायचा, एवढा ठेवलेला आहे. आता लसूण आणि हिरवी मिरची चेचून घेतलेले भाजून घेऊया. एकदा ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते. कांदा छान असा भाजायला लागलाय. लसूण हिरवी मिरची त्याच्यातच टाकूया आपण कांद्याची पात बी.
आता ह्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी बारीक कापून घेतलेले. मिक्स करून सगळं भाजून घ्यायचं. चांगलं भाजलंय, त्याच्यातच टाकूया अर्धा चमचा हळद, लाल तिखट, धना पावडर एक चमचा, चवीप्रमाणे मीठ. आता भाजून घेऊया. खलबत्त्यात घालूनच बघा थोडंसं पाणी वतायचं, म्हणजे मिरची ना असं करपत नाही मसाला. तर मसाला छान असा भाजून घेऊया. आता ह्याच्यातच टाकूया शेंगदाण्याचा कूट भाजून घेतला होता. आता ती वांग भाजून बारीक करून घेतलेलं बी ह्याच्यात मिक्स करूया. मिक्स करूया. सगळं मिक्स केलेलं आहे. थोडंसं वाफ देऊया आपण एक दोन मिनिटं. आता वाफ बसली बघा चांगली आणि काय भरीत दिसायला लय मस्त. कलर बघा काय छान आलाय. एकदा मिक्स करूया. आता गॅस करायचा बंद. तर ह्याच्यावर टाकायची कोथिंबीर, कांद्याची पात आणि कांदा आपण ठेवला होता बघा. वरनं टाकायचं तूप असं. आणि आता भरीत मस्त खायला रेडी आहे. तर नक्की एकदा करून बघा तुम्ही. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि भाकरीबरोबर एकदम मस्त लागतं. बाजरीच्या भाकरीबरोबर खावा, शाळवाच्या भाकरीबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, एकदम मस्त लागतं. तर नक्की एकदा करून बघा. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ रेसिपी संग. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. आणि शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया. बाय.